नमस्कार. रंजित सर निंबाळकर यांच्यावर घडवून आणलेली ही दुर्दैवी घटना, या घटनेचा आमच्या चॅनेलतर्फे जाहीर निषेध करण्यात येत आहे. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे आणि ही घडलेली नसून घडवून आणलेली आहे आणि या घटनेचा सर्वत्र निषेध होत आहे. मित्रांनो, बैलगाडा प्रेमी, बैलगाडा चालक, मालक व सर्व स्तरावरील लोकांनी याविषयी निषेध व्यक्त केलेला आहे आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी असे सर्वांनी सांगितलेले आहे. पोलीस अधिकाऱ्यांना हे कळवण्यात आलेले आहे की आरोपींना फाशीची शिक्षा होणे आवश्यक आहे. सर निंबाळकर यांचे नातेवाईक सांगत आहेत की सरांशी सुरुवातीला मैत्री केली आणि मैत्री केल्यानंतर विश्वासघात केलेला आहे. अशा व्यक्तींना, अशा आरोपींना फाशी ही झालीच पाहिजे. सर निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर या सर्वांसमोर सांगत आहेत की आम्हाला पैसे घेण्यास स्वतः काकडे यांनी बोलवले आणि त्यानंतर पैशांच्या व्यवहाराची बातचीत झाली आणि आम्ही घरी जावयास निघालो आणि गाडीपर्यंत जाता जाता त्यांनी मागून येऊन पाठलाग केला आणि मागून येऊन सरांवर गोळी घातली आणि तीही माझ्या 10 महिन्याच्या मुलीसमोर आणि माझ्यासमोर हा विश्वासघात केलेला आहे, असे अंकिता निंबाळकर म्हणजेच रंजित सर निंबाळकर यांच्या पत्नीने सांगितलेले आहे. या प्रकरणाविषयक काल जमलेल्या जनसमुदायासमोर पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे की फरारी आरोपीला पकडण्यासाठी आम्ही एकूण 8 टीम वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पाठवलेल्या आहेत आणि त्यांचा शोध घेण्यासाठी म्हणजेच 8 टीम तयार केलेल्या आहेत आणि त्या वेगवेगळ्या ठिकाणी फरारी झालेल्या आरोपीचा शोध घेत आहेत असे सुद्धा पोलिसांनी सांगितलेले आहे. त्यानंतर पोलिसांनी सांगितलेले आहे की जो काही तुमचा बैल आहे सुंदर, त्या सुंदर बैलाला आम्ही बंदोबस्तासाठी एक तिथं सशस्त्र पोलीस ठेवण्यात आलेला आहे.
माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. म्हणजेच फरारी झालेला आरोपी गौतम काकडे यांना पकडण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळी 8 पथके निर्माण केलेली आहेत आणि ही 8ही पथके वेगवेगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेत आहेत. आणि दुसरे म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर, तर या सुंदरच्या बंदोबस्तासाठी तेथेही एक सहस्र पोलीस ठेवण्यात आलेला आहेत. जोपर्यंत कोर्टाची प्रक्रिया आहे तोपर्यंत सुंदरला पोलिसांनी ताब्यातच घेतलेले आहे. या प्रकरणामध्ये गौरव काकडे आणि शहाजी काकडे म्हणजेच गौतम काकडे यांचे वडील यांना दोघांना अटक केली आहे. परंतु गौतम काकडे अजूनपर्यंत फरारीच आहे. तो फरारी झाला तरी कुठे हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यासाठी त्याला पकडण्यासाठी पोलिसांनी एकूण 8 टीम तयार केलेल्या आहेत आणि त्या 8 टीम वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा तपास घेत आहेत असे खुद पोलीस अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, या प्रकरणामधील मुख्य फरारी आरोपी आहे याच्यामार्फत असे कळते की हा आरोपी आहे त्याचे परदेशात सुद्धा संबंध असल्याचे आढळते. कारण मागील एका मुलाखतीदरम्यान गौतम काकडे यांनी सांगितले होते, माझ्या मुलीला प्रशिक्षणासाठी परदेशात पाठवायची आहे आणि ते 3 ते 4 महिने येणार नाही. याचाच अर्थ गौतम काकडे म्हणजेच आरोपी याला याचे परदेशात सुद्धा संबंध असणार आहेत आणि कदाचित तो कुठेही जाऊ शकतो, कारण मुलीला त्याने प्रशिक्षणासाठी परदेशात पाठवले होते. याचा अर्थ त्याचे संबंध परदेशात सुद्धा आहेत. मित्रांनो, मागील काही मुलाखती दरम्यान गौतम भैया काकडे आरोपी याने दिलेल्या मुलाखतीत आपण पाहू शकता की त्याने मुलीला परदेशात सुद्धा पाठवले होते. ती मुलाखत जे काही मुलाखती घेणारे चॅनल आहेत त्यांच्यावर असेल ते आपण पाहू शकता. याचा अर्थ गौतम काकडे आरोपी हा कुठेही जाऊ शकतो आणि लपू शकतो, तर याला गवसणे खूपच कठीण होऊन बसलेले आहे.
बरोबर गौतम काकडे आणि त्याचे वडील यांचे राजकारणाशी सुद्धा संबंध आहेत आणि पहिल्यापासून हे लोक राजकारणी आहेत, तर त्यामुळे राजकारणातील लोकांचा सुद्धा त्याला सपोर्ट असू शकतो. मित्रांनो, काल झालेल्या रणजित सर निंबाळकर यांच्या अंतिम संस्कारासाठी खूपच जनसमुदाय होता आणि सर्व लोकांचा आक्रोश पाहावयास मिळाला. मित्रांनो, अतिशय दुर्दैवी आणि वाईट घटना घडलेली आहे आणि त्यामुळे आरोपीला लवकरात लवकर अटक व्हावी असे प्रत्येकाचेच म्हणणे आहे. मित्रांनो, या प्रकरणामध्ये पाहूया की 2 आरोपींना तर अटक केलेले आहे, परंतु जो काही तिसरा आरोपी आहे तो फरार आहे. त्याला पोलीस लवकरात लवकर अटक करतील आणि न्याय मिळेल. रणजित सर निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांचे तर म्हणणे आहे आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तसेच रणजित सर निंबाळकर यांच्या वडिलांचे सुद्धा तेच म्हणणे आहे. त्यांचे वडील सांगत आहेत मैत्री केली आणि त्यानंतर विश्वासघात केलेला आहे, या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असे रणजित सर निंबाळकर यांचे वडील सांगत आहेत. तर मित्रांनो, ही अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे, घडू नाही ती घडलेली आहे. तर बैलगाडा क्षेत्रामध्ये हे खूपच धक्कादायक आणि दुःखद घटना मानली जात आहे. त्यानंतर पाहूया पोलिसांमार्फत पुढील कारवाई केली जात आहे आणि कशा प्रकारे कारवाई केली जात आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडण्यात पोलिसांना यश येत आहे की वेळ लागत आहे हे लक्षात येणार आहे.